कोल्हापूर म्हणलं की कसं एक निवांत गाव, शांत वातावरण आणि माणुसकी असलेली लोक. खरं आता आता कोल्हापूर म्हणजे एक फेमस शब्द झालाय, रानचा. कोल्हापूर म्हणजे आहा ठसकेबाज, तांबडा पांढरा. कोल्हापूर म्हणजे हे आणि कोल्हापूर म्हणजे ते. हा <laughs> आता हेच कोल्हापूर झालंय. नको नको त्या लेकरांनी, नको नको त्या शब्दानं कोल्हापूर फेमस केलं या ग्लोबल लेवलला. हा असो, तुम्ही यो व्हिडिओ बघा. नमस्कार कोल्हापूरकर, मी कलाकार. सध्या काय चाललंय माहितीये? जो तो उठतोय आणि कोल्हापूरला नको त्या पद्धतीनं दाखवायचा प्रयत्न करतोय. जसं की आधी असायचं, कोल्हापूर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, कोल्हापूर म्हणजे अंबाबाईचं मंदिर, कोल्हापूर म्हणजे ज्योतिबा मंदिर, कोल्हापूर म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, कोल्हापूर म्हणजे क्रीडा क्षेत्रात कुस्ती मैदान, कला क्षेत्रात बघितलं तर संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह, देवल क्लब, भालजी पेंढारकर कलादालन आणि कोल्हापुरातलं स्वर्ग म्हणजे पंचगंगा नदी, रंकाळा आणि पन्हाळा. इथला गूळ, इथला ऊस, हे सगळं कायम शब्दात असायचं. खरं आता आता कुठलंही सोशल मीडियाचं प्लॅटफॉर्म खोला आणि टाकून बघा हॅशटॅग कोल्हापूर. उघडल्या उघडल्या तुम्हाला थोडं फालतू व्हिडिओ करणारी इन्फ्लुएन्सर, सॉरी सॉरी छपरी रील स्टार्स दिसतील, जे रंकाळ्यासारख्या वास्तूचं पावित्र्य खराब करत आहेत. आणि मग दिसतील थोडे गुन्हेगारीचे रील्स. आणि यानंतर दिसतील ती लोक जी या सगळ्या चुकीच्या गोष्टींना आणि चुकीच्या शब्दांना अगदी ग्लोबल लेवलला कोल्हापुरी स्टाईल म्हणून फेमस करत आहेत. त्यामध्ये मोठमोठे कलाकार, रील स्टार, इंस्टाग्रामर आणि धक्का बसेल हे ऐकून की ज्यांना आपण देशाचा खांब समजतो ते पत्रकार सुद्धा यामध्ये आहेत. मी शाळेत असताना एक शब्द कोल्हापुरी स्टाईल म्हणून कायम फेमस असायचा, ज्यामधून आपुलकी वाढायची, ज्यामधून भावंडता कळायची, तो म्हणजे भावा शब्द. भारी वाटायचं. भावा कुठे चाललायस, भावा काय करायलायस, भावा जेवलास काय, प्रेम असायचं त्या शब्दात. खरं आता या चांगल्या शब्दाला हरवून एका वेगळ्याच आणि घाणेरड्या शब्दानं ती जागा घेतली, तो म्हणजे रांडच्या. काय प्रेम आहे या शब्दात. जर नीट विचार केला तर शिवी आहे ती, आणि जी प्रत्येक मुलाच्या आईला रिलेट होते. विचार करा, आपण जर मोठमोठ्या महापुरुषांना मानतो, महाराजांना मानतो, तुमचा धर्म कोणताही असो तुम्ही तो मानता, काढून बघा कोणतंही पुस्तक, नाही मिळणारा शब्द तुम्हाला. कारण आपले पूर्वज चांगले होते, त्यांनी चांगल्या गोष्टीत लक्ष देऊन आपल्यासारखी पिढी वाढवली. खरं आपल्याला त्या पूर्वजांची सुद्धा कदर नाही. विचार करा, कोल्हापूरचं पावित्र्य या लोकांमुळे टिकून राहिलं, जे आज आपण धुळीला मिळवतोय. आपल्याकडची लहान मुलं सुद्धा घाण घाण शिव्या देत आहेत आणि त्यांचे आई वडील, त्यांचे बहीण भाऊ त्या मुलांच्या रील काढून त्यांना फेमस करतायत. आणि ह्या रील आपल्या कोल्हापूरचे काही प्रसिद्ध इंस्टाग्रामवर आणि युट्यूबवर देखील स्टोरीला लावून दाखवतायत की बघा
आमचं पोरग किती हार्ड शिवी देतय.
आणि ह्या अशामुळे लहान मुलांना कधीच कळत नाही की आपल्याला शिकायचं काय, आणि ते याच गोष्टींना योग्य समजत येतात आणि मग पुढची पिढी चांगली घडतच नाही.
कोल्हापूर हे कलेचं माहेरघर मानलं जातं आणि आता जी कला प्रसिद्ध केली जात आहे इंस्टाग्रामच्या रील्स मार्फत, तेही घाण शब्दात. कित्येक अजून असे कलाकार मंडळी आहेत जे चांगलं काम करून कलेचं हे माहेरघर टिकवायचा प्रयत्न करतायत, पण ते कुठेही प्रकाश झोतात नाहीत. पण एखादा रील स्टार असेल जो तोंडात गुटखा घेऊन एखादा पानसट डायलॉग घेऊन काहीतरी घाण बोलणार, त्याला आपल्या इथं उद्घाटनाला बोलवलं जातं, तेही चांगलं पेमेंट देऊन बरं का. असो, सध्या जे कोल्हापुरात चाललंय ते मांडायचा हा छोटासा प्रयत्न मी केलाय. आपण आणि आपल्या येणाऱ्या पिढीनं कोल्हापूर म्हणजे काय हे खरंच जाणून घेणं गरजेचं आहे. मी मांडत राहीन कायम माझ्या आवाजातून आणि शब्दातून. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.